कॅमेरा पुढे काय नाही बोलता यायचं, नाही तर बोललो असतं आता. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात सगळे? तर आज आहे नवरात नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना.
घटस्थापना. मग आज घटस्थापना आहे ना, तर घटस्थापनेच्या सगळ्यांना इकडून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि नऊ दिवस मज्जा करा सगळे.
तर आपण शुभेच्छा, मज्जा करा.
<laughs> तर चला आम्ही चाललोय आम्ही चाललोय घरी आमच्या, कारण घरी सुद्धा घट बसवायचे आहेत, त्याच्यामुळं आम्ही घरी निघालोय. आणि हे सर्वीसाठी दूध घेत आहेत. आणि आजचा कलर आहे पिवळा, तर मी घातलेला आहे पिवळा ड्रेस. आणि आज ना मला इथं चमक भरली, माझी मान अवघडलेलं दुखतीये, म्हणजे खूप खूप जास्त दुखते.
काय काय काय
ए शार्वीला आम्ही नवीन टी शर्ट आणि त्या दिवशी झुडिओमधून पॅन्ट आणलेली घातली, ते एकदम मस्त मस्त दिसते शार्वी.
अयो साहेब, युट्यूबवर दिसत नाही.
हाय कर हाय.
चला
तर चला आम्ही निघतोय आता घरी. आणि घरी जाता जाता आपल्या आपल्याला हे न्यायचंय, काय असतं ते स्थापनेचं जे सामान असतं ना ते सगळं न्यायचंय. चला दाखवतो तुम्हाला काय काय घेतोय ते. झालं का?
काय राहिलं रे?
काय राहिलं घ्यायचं?
वाईटच राहिलं ना. कुठं राहिलं?
आणि ॲज युजल आमच्या घरात पसारा पसारा पसारा. किती पण करू का, किती पण किती पण किती पण पण शार्वी आमच्या घराचा अवतार हा असा करून टाकते असा.
किती पण किती पण किती पण
बघा किती पण उरकून ठेवा बरं का. झाडू घेते, हे घेते, इकडे तिकडे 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 टाकून देते. काय
कुठे
तिथंच असेल ना कुठेतरी. बेड तुम्हीच उरकला होता माझ्या आधी,
म्हणजे मला भेटलंच नाही तिथं. ही पॅन्ट घे तिला,
इथेच होतं. कशाला ही पॅन्ट फ्रॉकीच्या आतून घालायची.
राहू दे. कुठे शिक गेलं?
बघा तिकडे कुठं पडले का काय, माग बिग. शार्वीना चोख ना कुठं पण नेऊन टाकते आणि झोपताना तिला लागतं म्हणजे लागतं जातं. बघा इकडं मागं टाकून दिले तिने गॅलरीत, इकडून टाकते ती. सापडलं का? सापडलं. चोख ना कुठे तुझा?
शार्वी सारखं पप्पा मध्ये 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 येते. ते बघ चौक ना कुठे तुझा भाभी. अहो सारखा ना हो पप्पा. शार्वी
चौक ना कुठे? हम्म
फेकून दिलं ना.
कुठं टाकलं होतं?
हम्म.
तिकडं कधी?
चला जायचं का? जायचं का भाभी? आम्ही जाऊ भूर जाऊ जाऊ का?
तुला नाही यायचं का?
जाऊ का आम्ही? सांग पटकन.
चल शार्वी.
फॅन बंद कर, चल आपला फॅन बंद कर. व्हेरी गुड. चला पप्पाला म्हणा शूज नाही घातले.
नाही शूज आपले. चल
डोकं थोडंसं डोक्यावरती हे लावा ना, हा हात फिरवा. Bye bye Sharvi. रात्री एवढं डेकोरेशन केलं सगळ्यांनी, काय त्याचा हाल झाले बघा. पूर्ण निघालं, तुटलंय काही ठिकाण. ते धरा ना,
जिलेबी घे
पत्रवळी पण पाहिजे ना.
एक पत्रावळी.
पुढे ते धान्याची
हा घे ना धान्याची पुडी, ते खारी खोबरं दे ना बाळा. आणि एक पत्रावळी
धागा कसला तो
ते घरात घरात आहे ना, आहे का नाडा दे.
तो छोटा दे ना.
ये इकडे
अजून काय ओटी पण लागते का?
घे, लागली तर
लागते
काय आणतो?
नारळ.
नारळ नाही.
नारळ नाही लागत. दे. आणि हार घ्यायचा आहे ना छोटा.
हा एक हार घे. सुजय हार दे ना छोटा गाठाला. काय काय घेते रे तू? काय घेते शार्वी? बारका गटाचा नाही का? फुलं घे ना, सुट्टी फुलं दे.
तुला दांडे घ्यायचे का दांड्या? शार्वी, ए शार्वी, शार्वी, तुला दांडे घ्यायचे का संध्याकाळच्याला खेळायला? हॅलो,
मला वाटायचं हा ते काय हा.
मान राहिले का?
नाही दुखती.
बंदाने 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 बंदाने.
चला बसून घेऊ घट.
चला. काय कॅमेरा फिरते घरा घरा नुसता. हो इकडे. ठीक आहे, दोन घेते का?
हम्म.
काळ पाणी नाही.
कुठे निघले का आता? बरा ताप आहे आता का काशी का काय? फक्त पाणी वतन हे करते, स्वच्छ झालं पाहिजे, बाकी काय त्याला काय. काय आंघोळ घालीत बसली. किती वाजली?
धान्य थोडी पाणी
ठेवू का त्याच्यावर?
पाणी शेतात त्या धान्य.
गटपाल झाला तो.
माती सगळी वतली ना?
हम्म, सगळी ओतली.
अशीच राहू द्या, उघड नाही. आणि माझ दगडीचा दिवा त्याच्यात ठेवून पाणी होतं का मग? दगडीचा दिवा होतं दोन, पण काय गेलं काय माहिती. हे काय कसं कसं पण हा, त्याला एवढं हळदी कुंकाचं पाच वाटलं. हे चिमटी कुठं पण ठेवायची का? चिमटी आहे का? आहे ना. कसं काय सगळ्याला होती. होय ना.
कोणत्या बटन करतात?
कोणते काय? तुम्ही गप्प बसा.
गुमान नाही आता काय गुमान आहे झोपले जात.
आता नाही घुमत. ते पान आहे ना, ते ते त्या वस्त्रावर घे मग नंतर.
कोणतं पान?
सुपारी एक रुपया ठेवलाय.
वस्त्रावर राहायचं खाली. बरं.
ठेव का?
हा.
कोण इकडे?
तिकडे या कोण तिकडे जातं? नारळ नाही घातलं, मी दोन जाऊ पाणी.
कोण कुठे?
बघा.
धान्य तर
त्याच्यात काय टाकायचं ते सांगा.
दिलं ना.
नाही.
आता धना.
इथं टाक ना थोडं.
त्या धान्य.
आधीच नाही दिलं तुम्ही.
चार
ते काय का कसं?
ते दिलं ना.
गट का बांधती
बांधत नाही त्याला, ते असतं लाल धागा.
पहिलं कसं आहे?
बघू शकता तुम्ही, पहा तुम्हीच, तुम्हालाच बघायसाठी, आम्हाला नाही.
पाट नाही तर ह्यो पलीकडून ठेवू, इकडून येतो आड्या.
दिवा कसा इकडे ठेवणार?
We love Rocky.
हा
आता गड एक रुपया टाकते ते.
सारखेच एक रुपये म्हणतात, दाखव ना बी. टाकलाय का? दाखवला आता.
आहे का नाही कृपया तुमच्याकडं?
है ना, असं ठेवतो का?
गेला खाली. मग कसं ठेवत्यात?
तिरका झाला नारळ तो.
नारळ तसं आहे, तिकडून खड्डा आहे त्याला.
थांब जरा एक मिनिट थांब, हात काढ तू. बाई बरं आहे का? लेट करते का काय कळा तुम्हाला?
तुम्ही जरा शांत बसाव, जास्त बोल नका.
म्हातारे
हं. काय मग?
दिसा ना मी
हं?
गाडीला लाल पिवळं नाही लागत काही नाही माणसं.
काय?
मी ओळलीत मी त्याला, मीच वळली ते त्याला.
तू वळली का?
मग काही पण हा काही हाशी.
मी वळून दिली ती आधी तुला. हम्म. ऐक ना, एक काम कर ना, ते काढ ना, ते ते खोल ना, ते खोलतं किती.
येस I know.
संध्याकाळी बी नाही करायचं.
खायचं नाही मग काय वर जायचं?
उद्या
मग जेवायचंच नाही.
डायरेक्ट
उठता बसता धरणार आहे.
नाही, काय करते तीन झाले उपासून.
आणि तिला धरलं की उठता बसता.
कशाला दोन दोन उपास काय करायचं?
मग काय तर
बघा ना मी म्हणते
एकच उपास धरायचा का दोन दोन? तीन गट बसायचं आपलं घर एकच गट आहे का दोन्ही?
मग काय उपासाव काय असतं? तिच्या अंगात वारी.
द्याव ते येईन नाही तर एखादा आता दे पटकन.
ते दिला हे दे पाणी टाकली हे.
बघा बाय तुमचं तुम्ही.
तेल आणायचं त्याच्यात अजून.
Light camera action.
जा ना तेल घेऊन यावं.
गेलाय की.
हा ते दुसरं टाकायचं नाही ना. ठेवू का?
एक तांब्या ठेवला असतं तरी बरं झालं, जागा नसते आली.
जाऊ दे आता, चांगलं वाटतंय ते. तिथं बसून हळदी कुकाचं बिकाचं.
हळद कुकू वाहिलं का?
नाही अजून दिवा लावायचा ना.
मग वाकी. हं. अन्नपूर्णा ठेवली वर.
पूर्ण वर ठेवले का? नाही, पूर्णाईला वर ठेवले का?
ठेवली
स्वामींचं तोंड दिसत नाही एवढं मध्ये.
पूर्णाईवर गेली.
दिसतंय. फोटो खराब केला नानूने बार.
आपलं सगळं बोललेलं जाते त्यात.
स्वामींचा फोटो खराब झालाय. जाऊ दे, आपण तो फोटो विसर्जित करू आणि अक्कलकोटला गेलो आता नवीन आणू.
लोकांच्या इथं तेच.
जाऊ ना आपण पुढल्या महिन्यात अक्कलकोटला आपलं आपण.
मग आपलं आपणच जाणार का? आपल्याला जग नाही नेणार का?
स्वामी नेते ना आपल्याला.
काय रे काढला हाती काढला काय?
हम्म. नाक काढलंय ना.
नाही, गुगल काय काढले. इथं लय बोटाचं येतं ते पटापटा, सगळ्याला दिसते बोटच फिरवायची.
तुम्ही जरा शांत बसावं.
शांत बसलो.
तो आज उठला नाही का कामाला?
करायचं तर काय नाही ठेका.
गेलो नाही गेलो आज. काम होतं लय महत्वाचं.
फिरायला नेणार आहेत ना ते आज सगळ्यांना.
उरक पटपट, चार वाजलेत. साडेचार वाजेपर्यंत घरी जायचे,
का?
खेळायला जायचे.
सणसू द्या आज.
मग सण झाला आता, सुदेव नको जायला खेळायला, खेळायला सुदेव नको यायला का आता.
काय वाटत का तरी तुम्हाला?
वाटत ना आल्यावर रोज खेळायला जावा.
पानं लावलं ते धान्य उगायला अडचण व्हावं.
पाणी वाळती नाही.
ते वाढते ना.
मग
झाले येईल आपण उगून दादा.
हे कुठं हो? अगरबत्ती लावायचं
ते दादा ते हातात होतं ना मग कशी.
मला लक्षातच नाही कुठं ठेवलं मी. अगरबत्ती लावायचं कुठं ठेवलं?
तू इकडं सारलं होतं. पहिले इकडे इकडे त्या कागदापाशी.
आई तुझ्या ग चरणी आवड धरणी.
खाली उगवायला.
हम्म.
सगळं झालंय.
देव इथं आणि इथं खायला बसले. किती छान दिसते बघा.
आम्हाला तर नाही बाई, एक दिवस बी नाही भेटायची.
गंडा काय तुझ्या ग चरणी.
फायनली आमचा गटबीट बसून झाला आहे. दाखवणार मी कसं दिसते मस्तपैकी.
त्याच्या भूक लागली.
देवाच्या पुढे जावते.
मग काय देवाच्या पुढच्या आता
देवाला पण भूक लागते.
देवाचं नाव झोपायची.
हे आमचं देवघर आहे बरं का, पूर्ण रूम. इथं आमची आजी झोपतात.
दाखवले.
आपण घराचं होम टूर नाही दिला ना?
नाही.
तुम्हाला जर आमच्या घराचं होम टूर पाहिजे असेल ना तर कमेंट करा, तरी देते. आमचं घर लय मोठं आहे. चला आम्ही आता फायनली घरी चाललोय. सगळं सगळं झालं इकडचं, आता आम्ही घरी चाललो. शार्वी इकडे बघ.
चला आता घरी गेल्यावर भेटू. काय घरी गेल्यावर तर आता काय नाही आहे. आता मी ब्लॉग डायरेक्ट, जर हा ब्लॉग खूप मोठा झालेला असेल तर मी हा इथंच एंड करेल, आणि जर नसेल झाला तर संध्याकाळचं मग मी क्लिप ह्याच्यातच ॲड करेल किंवा संध्याकाळचा ब्लॉग दुसरा बनवेल, कारण आज आपण जाणार दांड्या खेळायला.
परदेसिया.
एक गाणं म्हणा, दांड्याचं एक गाणं म्हणा, तुम्हाला जे आवडतं ते.
परदेसिया ये सुन.
मोठ्याने
नाही, ते नाही, दुसरं आहे.
मोठ्याने.
मला काय असं स्पेशल एक गाणं आणखी येत नाही, दोन तीन गाणे
हा, दोन ओळी म्हणल्या तरी बाद झालं.
असं ते साऊंड छान आहे आपलं.